चेहऱ्यावरचं tanning म्हणजेच काळपटपणा घालवणारे 3 बेस्ट फेसपॅक कोणते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो फेसपॅक आहे तो माझा पर्सनल फेवरेट आहे आणि तो अगदी सोपा आहे आणि त्याने खरंच tanning जे आहे ते एकदम इन्स्टंटली निघतं, तुम्हाला लगेचच त्याचा रिझल्ट दिसून येतो. सो फेसपॅक बनवण्यासाठी तुम्हाला फक्त 2 इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत. पहिला जो पदार्थ आहे तो आहे बेसन आणि दुसरा जो पदार्थ आहे तो आहे बटाट्याचा रस. सो तुम्हाला बेसन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे. सोबतच तुम्हाला जर लिंबाचा रस सूट होत असेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा थोडासा यामध्ये मिक्स करू शकता. फक्त लिंबाचा रस तुम्ही वारंवार वापरू नका. समजा जर हा फेसपॅक तुम्ही आठवड्यातून 3दा वापरताय तर फक्त आठवड्यातून एकदा तुम्ही लिंबाचा रस वापरा, बाकीच्या वेळेस तुम्ही फक्त बेसन आणि बटाट्याचा रसच वापरा. आता ह्या सगळ्या पदार्थांना तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि ही जी पेस्ट तयार होते ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 15 मिनिटं हा पॅक तुम्हाला चेहऱ्यावरती ठेवायचा आहे आणि 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाकायचा आहे. बेसनामुळे चेहऱ्यावरची मृत त्वचा निघून जाते, यामुळे tanning सुद्धा निघून जातं आणि स्किन एकदम ब्राईट दिसते. बटाटा जो आहे तो नैसर्गिक ब्लीचिंग एजंट आहे, म्हणजे याने काय होतं, नैसर्गिकरित्या तुमची स्किन ब्लीच होते, ज्यामुळे tanning जे आहे ते इन्स्टंटली निघून जातं. त्यामुळे हा फेसपॅक तुम्ही नक्की नियमितपणे वापरा. I am sure पहिल्या वापरातच तुम्हाला खूप चांगला रिझल्ट दिसून येईल आणि कंटिन्यू केल्यावरती तुम्हाला जो हवा तसा रिझल्ट आहे तो मिळून जाईल. दुसरा जो फेसपॅक आहे त्यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे अर्धा चमचा लिंबाच्या सालीची पावडर किंवा मग संत्र्याच्या सालीची पावडर. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही जर विकत घ्यायचं आहे तर दोन्हीपैकी एक पदार्थ तुम्ही विकत घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा ज्येष्ठमध मिक्स करायचं आहे, म्हणजे ज्येष्ठमधाची पावडर तुम्हाला यामध्ये मिक्स करायची आहे. आणि शेवटचा जो पदार्थ आहे तो आहे दही. सो 1 ते 1.5 चमचा दही यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आता याची व्यवस्थित पेस्ट तुम्हाला तयार करून घ्यायची आहे आणि संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. पेस्ट संपूर्ण चेहऱ्यावरती लावल्यावरती 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी चेहरा धुवून घ्यायचा आहे. हा फेसपॅकसुद्धा तुम्ही आठवड्यातून 3दा रात्री झोपण्यापूर्वी वापरू शकता. या फेसपॅकमुळे तुमच्या चेहऱ्यावरचं tanning तर निघून जाईलच, स्किनसुद्धा ब्राईट होईल, सोबतच तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील तर ते नक्कीच कमी होतील आणि तुमच्या चेहऱ्यावरती जर वांग असेल तर वांगसुद्धा कमी होईल, कारण वांग घालवण्यासाठी ज्येष्ठमधाची पावडर जी आहे ती खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे हे सगळे जर स्किन प्रॉब्लेम्स तुमचे असतील, म्हणजे tanning प्लस पिगमेंटेशन किंवा आपण हायपर पिगमेंटेशन ज्याला म्हणतो, तर हा फेसपॅक तुम्ही नियमितपणे नक्की वापरू शकता. तिसरा जो फेसपॅक आहे तो सुद्धा तुम्ही इझिली घरच्या घरी बनवू शकता. यासाठी तुम्हाला मुलतानी माती घ्यायची आहे. सर्वात आधी मुलतानी मातीच्या जागी तुम्ही बेसनसुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा मुलतानी माती घ्या किंवा अर्धा चमचा बेसन घ्या. त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा कॉफी पावडर मिक्स करायची आहे. तुमच्या घरी जी कॉफी अवेलेबल असते ती तुम्ही वापरा. आणि मग यानंतर तुम्हाला कच्चं दूध यामध्ये मिक्स करायचं आहे किंवा दही मिक्स करायचं आहे. तुमची जर स्किन तेलकट असेल तर तुम्ही दही वापरू शकता, तुमची जर स्किन कोरडी असेल तर तुम्ही कच्चं दूध वापरू शकता.
आता या इन्ग्रेडियंट्सला तुम्हाला मिक्स करायचं आहे, चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि 15 मिनटं थांबायचं आहे आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅकसुद्धा खूप इन्स्टंटली स्किनला ब्राईट करतो आणि tanning घालवण्यामध्ये सुद्धा मदत करतो. आठवड्यातून 3दा हा फेस पॅक तुम्हाला वापरायचा आहे रात्री झोपण्यापूर्वी. सगळे जे फेसपॅक आहेत ते तुम्हाला आठवड्यातून 3दाच वापरायचे आहेत आणि रात्री झोपण्यापूर्वी वापरायचे आहेत, जेणेकरून अजून चांगला फायदा तुम्हाला या सगळ्या फेस पॅक्सचा होईल. अशा पद्धतीने टॅन घालवण्यासाठी सर्वात बेस्ट फेसपॅक्स कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. तुम्ही यातला एखादा फेसपॅक नक्की वापरा. मी तुम्हाला पर्सनली सजेस्ट करेन की पहिला जो मी फेसपॅक सांगितला तो तुम्ही आवर्जून वापरा, कारण तो एकतर बनवायला सुद्धा सोपा आहे आणि त्याचा रिझल्ट खरंच खूप चांगला आहे आणि इन्स्टंट आहे. त्यामुळे तुम्हाला जो तिन्ही फेसपॅकपैकी फेसपॅक आवडेल तो फेसपॅक तुम्ही नक्की वापरा आणि त्यांचा रिझल्ट कसा आला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.